गाय झोपली गोठ्यात, घरट्यात चिऊताई, परसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई. मीठ पापण्या डोळ्यांच्या, मीठ पापण्या डोळ्यांच्या, गाते तुला मी अंगाई. अशी अंगाई म्हणता म्हणता ते बाळही मोठं होत जातं. कुटुंबातील सर्वजण बाळाला अंगाखांद्यावर खेळवतात. बाळाची जडणघडण करण्यासाठी सगळ्यांचेच प्रयत्न चालू असतात, पण सर्वात मोठा खटाटोप मात्र आईच करत असते. आई सर्वांना प्रिय असते, आई सर्वांची महान असते, पण मुलाला वाढवतानाचा आईचा जो प्रवास आहे, तिचा त्याग आहे, तिने किती यातना झेललेल्या आहेत याबद्दल जाणून घेण्याची सहसा कोणच इच्छा दर्शवत नाही. म्हणूनच मी आईचे आईपण बाळाचे संगोपन या माझ्या पुस्तकामध्ये याबद्दलचे लेखन केलेले आहे. तरी सर्व गर्भवती, बाळंतीण, नवोदित माता आणि त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने हे पुस्तक अवश्य वाचावे अशी मी मनापासून नम्र विनंती करते. धन्यवाद.